असं नाव घे ना. हं. घे. हो का म्हणा.
होय, नाव घ्यायचं आहे.
हा हो.
आवाज ढिगारा आहे बघा त्या पंख्याचा.
हं, हं. झालं नाव.
मित्रांनो, नाव ऐका माझं. ह्यांना माझं नाव ऐकायचं आहे. माझ्या मेहुण्यानं म्हणले की नाव घे म्हणून काल बोलल्याविषयी आज मला ह्याने नाव घे म्हणतात माझ्या बहिणीने घेतल्यामुळं. तर मी नाव घेते.
एक अर्ध्या तासापूर्वी याद होईल.
<laughs> अहो, ध्यानच नाहीत.
हं. तसंच मोबाईलला लक्ष ठेवा. हं.
ऐक.
हो.
बुद्धाच्या मंदिराला चारी बाजूनी चि- चिरे आणि
हं. शिरे.
राम कांबळ्याचं नाव घेते. गळ्यात साऱ्या मंगळसूत्राचे हिरे.
छान. फोन आला, आम्ही जातोय तिकडं. बहुत दिन हो गया मैं सुन के.
हम्म, आता आता म्हणा.
हम्म. क्या?
आता चालू केलं मी व्हिडिओ.
हो, थोड़ा हिंदी में नाम लेना, बहुत दिन हो गया सुन के. अच्छा सा लेने का, थोड़ा याद करके. हम्म. नहीं तो किधर बिधर बिखरने का नहीं, थोड़ा याद से लेने का. हो.
हिंदीमध्ये भावाला म्हणतात भैया. हिंदीमध्ये भावाला म्हणतात भैया. राम राम कांबळेनी पिक्चर दाखवले मैंने प्यार किया.
छानसा इन्शाअल्लाह. ते जाऊ दे ना, मराठीमध्ये घे ना, छानसं घे जरा, चार लोक ऐकावे, चार बायकांना पण समजावं. हं.
पेरूची फोड दिसायला गोड, राम कांबळेला डोळे ओट करायची खोड, पण मी हसून करते गोड.
छान. बबरूची लेख आहे जामग्यामध्ये कृष्णाजी गायकवाड, त्यांच्यावर एक उखाणा आहे, लक्ष देऊन ऐका. हा, चालू.
भाऊ ध्यान.
विसरले, एक दहा मिनिट थांबा, थोडं आठवणी येऊ द्या.
<laughs>
हो, पण नाव तेच राहील, फक्त थोडा त्याला जुळलं पाहिजे.
चलती है गाडी निकलता है दूर.
धुवा, दूध नाही, सॉरी.
<laughs> दूर हो.
हां,
राम कांबळेच्या हातात गुलाबाचं फूल.
वास घ्यायलाच आहेत बसल्या तिथं सोफ्यावर. हं. ठिपक्याची तिरपी नजर माझ्या सरल्या सावळ्या हरीची.
आई जय भीमा आपण.
नाव घ्या नसले तर बाबाने काय गाणे म्हणायला नकोशी नाही केली. मन मनोगत काय सांगितले आपले बंधूजीने?
आम्ही सगळ्यांना मानतो, म्हणून आम्ही देव विसरला नाही. हो, देव नाही विसरला, देव आहे, पण देव आपल्या मनात आहे, मंदिरात नाही, मनात आहे.
आई
मोठे देव बाबांनी सोडायचं असलं विचार दिला नाही. तर म्हणून मी हे गवळण म्हणून दाखवली माझ्या गवळणीला, चंद्रकला ठिपक्याची.
आई
हे गवळण झाल्यानंतर उखाणे बंद केले सर.
अजून एक अजून एक ऐका. सहज गेले फिरायला पदर अडकला बोरीला, सहज गेले फिरायला पदर अडकला बोरीला, राम कांबळ्यांनी पसंत केले जामगेकरांच्या मुलीला.
आहेत जामगेकर, त्यांना पण जाईल हा येडू, त्यांना पण पाठवणार आहे आम्ही आठ साडेआठ वाजल्याच्या नंतर.
असं शिव्या बिव्या देऊ नका.
ज्या दिवशी आम्ही बुद्धोय नमोच्या विचारात गेले तेव्हापासून असं
आई तसलं काय बी बोलू नका, टाकायचा व्हिडिओ नीट सहज बोला. हम्म.
बंद करले आणि चालू करले जा.
मग तुम्ही बोला लाव की तसं.
अरे वा वा.